नमस्कार मित्रांनो, आज आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करूया की सी एस सी केंद्र चालवून पैसे कसे कमवायचे. सी एस सी म्हणजे काय, कोणकोणत्या सेवा तुम्ही पुरवू शकता आणि त्याद्वारे उत्पन्न कसे वाढवायचे हे आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, जर या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपण तुमच्यासाठी आणत असतो. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया व्हिडिओला. सी एस सी म्हणजे काय? सी एस सी म्हणजे कॉमन सर्व्हिस सेंटर, जेथे नागरिकांना सहकारी आणि खाजगी सेवा मिळतात. भारत सरकारच्या या योजनेचा उद्देश ग्रामीण आणि शहरी भागातील लोकांना त्यांच्या जवळच्या ठिकाणी सेवा उपलब्ध करून देणे हा आहे. सी एस सी केंद्रातून दिल्या जाणाऱ्या सेवा. तुमच्या सी एस सी केंद्रातून काही महत्त्वाच्या सेवा देता येतील, जसे की सहकारी सेवा जी टू सी म्हणजेच पॅन कार्ड अर्ज, आधार अपडेट, बिले भरणे, विविध प्रमाणपत्रांसाठी अर्ज, बँकिंग सेवा, पैसे ट्रान्सफर, खाते उघडणे, शैक्षणिक सेवा, ऑनलाईन कोर्सेस, सरकारी परीक्षा नोंदणी, आरोग्य सेवा, टेलिमेडिसिन, आरोग्य तपासणी आणि सल्ला, विमा आणि पेन्शन योजना, विविध विमा पॉलिसी, पेन्शन योजना. सी एस सी केंद्रातून कमाई कशी करावी? मित्रांनो, चला पाहूया सी एस सी केंद्रामधून तुम्ही कशा पद्धतीने पैसे कमवू शकता. तर मित्रांनो, यामध्ये पहिलं जे ऑप्शन आहे ते म्हणजे सेवा शुल्क. तुम्ही पुरवलेल्या प्रत्येक सेवेवर ठराविक सेवा शुल्क लागू शकता, जसे की आधार अपडेट, पॅन कार्ड अर्ज किंवा बिले भरणे यावर. जर समजा एखाद्याने तुमच्याकडे एखादा अर्ज दिला भरण्यासाठी आणि तो भरला तर त्याच्यासाठी सेवा शुल्क तुम्ही तुमच्या हिशोबाने ठेवू शकता. पन्नास रुपये, शंभर रुपये, जसे तुमच्या हिशोबाने तुमच्या एरियामध्ये चार्जेस आहेत त्या हिशोबाने. त्यानंतर कमिशन, जसं बँकिंग सेवा, विमा आणि विविध इतर सेवांवर तुम्हाला कमिशन मिळते. जास्त व्यवहार जास्त कमाई. मित्रांनो, कमिशन अशा पद्धतीने जर बँकेचे काही ट्रान्झॅक्शन आहेत जे तुम्ही केलेत तर बँकेच्या ट्रान्झॅक्शनवरती बँक तुम्हाला जे आहे कमिशन देत असते. जर तुम्ही विमा एखाद्याचा इन्शुरन्स केला तर इन्शुरन्स कंपनी तुम्हाला कमिशन देत असते. त्यानंतर इतर उत्पन्नाचे स्रोत म्हणजे काय, तर स्थानिक व्यवसायांसोबत खा भागीदारी करून त्यांची जाहिरात करा किंवा त्यांची सेवा पुरवून कमाई करा. काही स्थानिक व्यवसाय असतात जे सी एस सीच्या रिलेटेड असतील, ते तुम्ही यामध्ये तुमच्या सी एस सी सेंटरवरून त्याची जाहिरात करू शकता आणि त्यामधून तुमचा पर्सेंटेज, तुमचे जे भागीदारी आहे ती तुम्ही घेऊ शकता.
C S C से केंद्राचे प्रमोशन कसे कराल? आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, सी एस सी जे सेंटर आहे जे आपण आता सुरू केलेलं आहे, पण आता त्याचं प्रमोशन कसं करायचं? तुमच्या सी एस सी केंद्राची प्रसिद्धी वाढविण्यासाठी काही सोपे उपाय, जसं की स्थानिक स्तरावर बॅनर लावायचे, पोस्टर तयार करायचे, त्यानंतर गावातील व्हॉट्सॲप ग्रुप्सवरती त्याची माहिती टाकायची, सोशल मीडियावर तुमच्या सी एस सी सेंटरची प्रमोशनची माहिती टाकायची. तसेच गावामध्ये काय जर कार्यक्रम असेल तर त्या कार्यक्रमात जाऊन त्या कार्यक्रमात सहभागी होऊन तुम्हाला तुमच्या विषयी माहिती सांगताना तुमच्या सी एस सी सेंटरचा उल्लेख त्यामध्ये करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, डिजिटल सेवांचा वापर करून कमाई वाढवा. तर याच्यामध्ये काय होतं की जसं डी जी पे आहे, सी एस सी डिजिटल सेवा पोर्टल आहे, यासारख्या प्लॅटफॉर्मचा वापर करून डिजिटल सेवा तुम्हाला द्यायची आहे. यामुळे तुम्हाला अधिक ग्राहक मिळतील आणि कमाईसुद्धा तुमची जास्त होईल. त्यानंतर यशस्वी सी एस सी चालकांची, जसं की तुम्ही आता बघू शकता आजूबाजूला जर तुमच्या आजूबाजूला काही यशस्वी सी एस सी चालक असतील ज्यांनी खूप वर्षापासून हे काम करतायत आणि त्यांनी खरंच त्यामधून उत्पन्न वगैरे मिळवलेलं आहे, तर त्यांना जे आहे त्यांना भेटा, त्यांना बोला आणि तुमची जे काय प्रश्न असतील त्या मित्राला किंवा शेजारच्या एखाद्या गावामध्ये एखादा सी एस सी चालक असेल त्याला जर तुम्ही ही माहिती विचारली एक मित्राच्या नात्याने, तर तोही तुम्हाला ही माहिती देऊ शकतो. त्यानंतर मित्रांनो, यामध्ये या ठिकाणी अशा पद्धतीने आपण जे आहे आपल्या सी एस सी सेंटरचं उत्पन्न वाढवू शकतो, त्यातील कामे अधिकाधिक करून. आणि यामध्ये महत्त्वाचं म्हणजे हे एक सेवा सर्व्हिस सेंटर असणार आहे, त्यामुळे जेवढं तुम्ही लोकांच्या मध्ये असाल, जसं की लोकांना बोलत असाल, लोकांसोबत रोज तुम्ही भेटत असाल, तर यामुळे काय होईल, तुमची जी सेवा आहे, तुमची जे काम आहे ते लोकांना कळेल, लोकांपर्यंत पोहोचेल. आणि जेव्हा त्यांना ह्या कामाची गरज पडेल, जेव्हा एखाद्याला एखादा अर्ज भरायची गरज पडेल, तर त्यांना तुमची आठवण होईल आणि ते तुमच्याकडे डायरेक्ट येतील. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचा बिझनेस वाढवू शकता सी एस सी सेंटरचा. आणि त्याच्या अंतर्गत असे भरपूर असे इन्कम सोर्सेस आहेत ज्यातून तुम्ही आपली जे आहे इन्कम वाढवू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने सी एस सी केंद्र चालवणे हे कमाईसाठी एक चांगले साधन आहे. जर तुम्हाला आणखी माहिती हवी असेल तर खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.